नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे मी मोंड गावामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आणि आता चाललो आहे नाडरमध्ये. भाच्याचं लग्न आहे, माझ्या मावशीच्या नातवाचं. आता आम्ही टेम्पो केला आहे जाण्यासाठी. आणि हे त्यांचं गाव. आणि हे हनुमान मंदिर आहे त्यांचं इकडे. हे हनुमान मंदिर बघू शकता इथे. चला गाडीत बसूया आणि निघूया आता.
आपल्या दोघींना नाही होणार.
चला आता निघालोय आपण, गाडी आपली.
आम्ही
एवढी लोक आलेत.
ये बाबा, आई, ह्यो काय पाय आलो थंय बसलो होतो आमच्या घरात.
इकडे खाली बसलेत. मित्रांनो, टेम्पो जाण्याची मजा ही फक्त कोकणातच तुम्हाला मिळेल. आणि हे गाव बघू शकता तुम्ही लोक. हे पूर्ण या लोकांचा बाजार आहे इकडे. शॉर्टकट मारला इथून.
आणि काय ते आज रोड पण काय मारेन धरून.
आता पोचले आपण सड्यावर.
या गावची ग्रामदेवता आहे. मित्रांनो, इथे हॉलवर पोचलोय आता. ते वाजप चालू आहे. खाली जातो हॉलमध्ये.
सगळ्या मंडळींका वर स्टेजवर येऊ सांगतो.
हा बघा, एक भाचा आहे माझा.
लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ बनवतोय.
व्हिडिओ बनवतो. हा मित्रांनो, हॉल आहे इकडे.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरित कुर्यात् सदा मंगलम.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात चंद्रमा गावा कामदुभा सुरेश्वर गजो ब्रह्मादिदेवांगा हस्त प्राप्तमुख तिथौ हरिजनो शंकोमुखं चामुदेव तत्र सुखिनो लक्ष्मीपते मंगल
नाही ना.
मच्छापासून जारिते.
मंगल सावधा होती आज वरी पराश्रित परी आता परा आश्रया
बाण्या का तकडेच राहू म्हणा, बाणे तकडेच राहा, या बाजूक राहा.
सर्वावरी प्रेमला प्रेमाने पतीसी सुवर्तन करो सद्भाव जो जो मना श्रद्धेने तुझ्या घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभलग्न सावधा.
चॅनल आहे ना यूट्यूब, त्याच्यावर जाणार आहे.
माझा पण आहे.
बॅटरी नाही आणली, दुसरी बॅटरी नाही आणली.
कुठली बॅटरी लागते?
नाही, एवढी आहे.
अशी आहे का?
मित्रांनो, आत्ता आलो आहे मी नवरदेवाच्या घरी. जेवण हॉलवर नव्हतं, घरीच केलेलं आहे. घर आणि बाजूलाच आहे हॉलच्या, त्यामुळे हे घर आहे नवरदेवाचं. बाकीची माणसं यायची आहेत, आम्ही आपले जाणार आहे पुढे म्हणून निघून आलो लवकर. नवरदेवाचं घर दाखवतो तुम्हाला मला. नवरदेवाचं घर. सर्व अंधार दिसतोय घरामध्ये, लाईटी बंद आहेत. या पंख्याखाली या सर्व. आणि आमची मामी आली हवा खायला, गाणं बोलून बोलून दमली उन्हामध्ये तापून. हा, सर्व उन्हात दमले जातात, ते येतात आता हवा खायला. AC चालू केलाय वरती, या सर्वांनी AC मध्ये. चला आता जाऊया बाहेर आपण, बाहेरची हवा आपण बाहेरची हवा घेऊया. चला मित्रांनो, आता आलोय घरी. ऊन पण बरं तापत तापत आलोय ह्या गाडीतून. माणसं सर्व उतरत आहेत. आम्ही आता चाललो वरती घरी. व्हिडिओ आता मित्रांनो माझा इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.